सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबईचं आज शाखेचं स्थलांतर कराड आणि मलकापूरच्या मध्यभागी या ठिकाणी झालं आणि या माध्यमातून कराडकरांना थोडीशी जी काही गैरसोय होत होती ती या माध्यमातून दूर झाली. अतिशय चांगल्या पद्धतीचं ग्राहकांना सेवा देणारी ही सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आहे आणि याचा लाभ आता कराडकरांना अतिशय सहजरित्या या स्थलांतरामुळे मिळणार आहे. या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे आकर्षक व्याजदर ग्राहकांना दिले जातात आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनासुद्धा अतिशय चांगल्या स्कीम या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून दिल्या जातात. त्याचासुद्धा लाभ या ठिकाणच्या ज्येष्ठ नागरिकांना तसंच सर्वच खातेदारांना चांगल्या पद्धतीने मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मुंबई यांच्या शाखेचा आज कराड आणि मलकापूरच्या या वेशीवर यशवंतराव चव्हाणांच्या कॉलनी शेजारी शाखेचं उद्घाटन आज कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. अनेक मान्यवर उपस्थितीमध्ये हा शाखेचं उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. निश्चितपणे अनेक शाखेच्या माध्यमातून मुंबईपासून अनेक शाखेच्या माध्यमातून सभासदांच्या सेवा देण्याचं काम या शाखेच्या माध्यमातून सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून झालेलं आहे. निश्चितपणे या परिसराला चांगल्या पद्धतीनं न्याय देतील आणि या परिसरातील मलकापूर आणि कराड आणि जवळपासचा हा ग्रामीण भाग, कराड दक्षिण आणि उत्तरचा भाग या सेंटरवर असणाऱ्या संस्थेचा निश्चितपणे सभासदांना, शेतकऱ्यांना लाभ होईल, मला असा विश्वास आहे. आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना मनापासून या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्रेडिट सोसायटी मुंबईवरून आज खऱ्या अर्थानं या कराडमध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीचं काम चाललं आहे, म्हणून इथे एक मोठी जागा त्यांना आवश्यक होती आणि ती या सेंटर प्लेस म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना जागा मिळाल्या आणि या जागेच्या माध्यमातून या कराड शहरासाठी, या परिसरासाठी यांच्या माध्यमातून लोकांना कर्ज पुरवठा चांगल्या पद्धतीचा करण्यासाठी याचा उपयोग होईल. चांगलं काम करून आता सगळ्या महाराष्ट्रभर त्यांची ख्याती आहे आणि ह्या ह्याचा उपयोग करून ही शाखा चांगल्या पद्धतीने इथं चालावी अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज सुखकर्ता संस्थेचं आज उद्घाटन माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते झालं. याचबरोबर ज्येष्ठ नेते आनंदरावजी नाना या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर बाकीचे सुद्धा नेते उपस्थित होते. आणि खऱ्या अर्थानं आज कृष्णा कोयना काठावरती वसलेलं आपलं कराड शहर, आज तुम्ही बघताय की कराड शहर आणि मलकापूर अतिशय मोठी ही दोन शहरे मोठ्या झपाट्याने वाढत चाललेली आहेत. आणि या मध्यभागी कराड आणि मलकापूरच्या मध्यभागी सुखकर्ता संस्थेचं आज उद्घाटन होत आहे आणि अतिशय आनंद होत आहे की आज मध्यभागी असल्यामुळे सर्व मलकापूर असेल आणि कराड असेल यांना चांगली सोय देण्याचं काम ही संस्था करणार आहे आणि हीच आमच्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
सुखकर्ता कोऑपरेटिव्ह बँके क्रेडिट बँकेचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं आहे. आपले कराड उत्तरचे मनोज दादा यांच्या हस्ते या बँकेचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर अनेक यांच्या सेवेसाठी रुजू झालेली आहे. यामध्ये आवर्जून उल्लेख करावा म्हणजे महिला सक्षमीकरणाची ही योजना आहे, ती आज खरंच खूप वाखाणण्यासारखी आहे. महिलांच्या महिलांना त्यांच्या उद्योगासाठी हातभार लावण्यासाठी या योजनेमध्ये, या शाखेमध्ये आपल्याला खूप चांगल्या सोयीसुविधा मिळणार आहेत. अनेक योजना आहेत. या निमित्तानं मी या बँकेच्या सगळ्याच लोकांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. ज्या जेवढे जेवढे लोक गरजू आहेत त्या गरजू लोकांपर्यंत पोहोचावं आणि त्यांनी त्यांची सेवा करावी अशा या निमित्तानं मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.